कडक निळा जय भीम. इथे उपस्थित असलेले सर्व भीम अनुयायी आणि व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व माझे ज्यांनी मला एक ऊर्जा दिली, एक मोटिव्ह दिला की पुढची जी पिढी आहे ती आमच्यासारख्या युवकांच्या खांद्यांवरती आहे, हा विश्वास ठेवणारे व्यासपीठावरती सर्व मान्यवर यांना माझा कडक निळा जय भीम. आज नामदेव ढसाळ यांच्या जयंतीनिमित्त त्यांची सकाळीच एक शॉर्ट्स, यूट्यूब शॉर्ट्सला मी एक कविता वाचली. ती त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्पण केली होती. आणि ती कविता म्हणजे की आज माझं जे काही आहे ते तुझंच आहे, आज माझं जे काही आहे ते तुझंच आहे, हे जगणे आणि हे मरणे तुझंच आहे, हे शब्द आणि ही जीभ तुझीच आहे, हे सुख आणि हे दुःख तुझेच आहे, हे स्वप्न आणि हे वास्तव तुझंच आहे, हे भूक आणि तहान तुझीच आहे बा भीमा, हे सगळं जीवन तुझंच आहे. ते शब्द असे काळजाला किर्र झाले की मला काही शब्द बोलावे वाटतात की हा रुबाब फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आहे. बा भीमा, हे सगळं तुझंच आहे. इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर माझ्यापेक्षा खूप वर्षांनी मोठे आणि त्यांच्यासोबत हा स्टेज शेअर करणं म्हणजे माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, स्वाभिमानाची गोष्ट आहे. पण ही जी ताकद मला मिळालेली आहे, खरे सांगावं तर ही त्यांच्यामुळेच मिळालेली आहे. सामान्य जनतेच्या उरामध्ये विद्रोहाची भावना निर्माण करणारे आपले आदरणीय कविवर्य नामदेव ढसाळ यांना मी विनम्र अभिवादन करते आणि आजच्या युथला इतकंच सांगते की आपल्याला हा स्वाभिमान खूप मुश्किलीने मिळाला आहे. दलितांचं भाग्यच आहे की आपल्याला खूप संघर्ष करावा लागतो प्रत्येक गोष्टीसाठी, कारण आपण नास्तिक नाही, आपण वास्तविक आहोत. आपण कुठल्याही गोष्टीवरती असाच विश्वास करणारे नाही. ती गोष्ट खरी आहे की खोटी आहे ही पडताळून पाहणारे हे दलित आहोत. त्याच्यामुळे आपल्याला इतके कष्ट येतात. त्या कष्टातून वाऱ्यासारखं निघून जाणे म्हणजे दलितांची खासियत आहे. मी जास्त काही बोलणार नाही, पण मी त्या लोकांना हे सांगेल की मी दादा, मी अशी मुलगी आहे जिचं आणि माझं मनुवाद्यांचं अजिबात पटत नाही. माझं आणि मनुवाद्यांचं अजिबात, मला थोडेही विचार पटत नाही त्यांचे. त्यांना हे सांगू इच्छिते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्या संविधानामध्ये सर्वांना समानतेचा हक्क दिलेला आहे. ते कुठल्या जाती धर्मासाठी दिलेलं नाही आहे. आणि हे संविधान जेव्हा तुम्ही बदलण्याची भाषा करता किंवा तुम्ही हे जे म्हणता की अमुक राष्ट्र होईल तमुक राष्ट्र होईल, मला फक्त त्यांना इतकंच विचारायचं आहे की कुणी माईचा लाल आहे का असा की जो खरंच संविधान बदलू शकतो? स्वतःमध्ये स्वाभिमान जिवंत ठेवा, स्वतःमधलं हे निळं रक्त असंच भगभगत राहू द्या, स्वतःमधला नामदेव ढसाळ जिवंत राहू द्या, स्वतःमधला विद्रोह जिवंत राहू द्या. जय भीम. आणि मला इथे कार्यक्रमाबद्दल आमंत्रित केल्याबद्दल.